लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकचे रहिवासी आणि सैन्यदलातील जवान हेमंत यशवंतराव देवरे यांचे सिलिगुडी येथे हृदयविकारानं निधन झालेलं आहे. त्यांचे पार्थिव आज मंगळवारी नाशिकमध्ये आणण्यात येणार आहे. देवरे नुकतेच 45 दिवसाच्या सुट्टीवर आलेले होते. 27 जानेवारीला ते सिक्कीमला परतले, मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. रविवारी सकाळी व्हिडिओ कॉलद्वारे कुटुंबियांशी त्यांनी सिक्कीममधून विचारपूस केली. हा त्यांचा फोन अखेरचा ठरला. रविवारी दुपारी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालावली आहे. शहीद हेमंत देवरे हे मूळचे नेर कसुंबा येथील असून सध्या ते इंदिरानगरमधील नागरेमळा येथे राहत होते. धुळे येथील तंत्रनिकेतनमधून त्यांनी पदविका मिळवली. 2011ला सैन्यात भरती होताच शेफचे प्रशिक्षण घेतले. ते ऑफिसर्स क्लबमध्ये कार्यरत होते. सहकारी मनोज जुन्नरकर यांनी त्यांच्या मृत्यूची माहिती कुटुंबांना दिली असून आज मंगळवारी सायंकाळपर्यंत नाशिकमध्ये शासकीय अंत्यसंस्कार होणार आहे. इंदिरानगरच्या पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या महिला पोलीस शिपाई वंदना देवरे यांचे ते पती होत. तर 15 डिसेंबरला ते सुट्टीसाठी घरी आलेले होते. आईवडिलांना त्यांनी देवदर्शन यात्रेला देखील हट्टानं पाठवलेलं होतं. तर राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा देखील कुटुंबियांसोबत त्यांनी आनंद साजरा केला होता. तुषार ढेपले, nashik news, Nashik.